माझ्या मुलावर गोळीबार झाल्याचं ऐकताच मला धक्का बसला. आयुषचे नामकरण माझ्या वडिलांनी म्हणजेच बंडू आंदेकर यांनीच केले होते. लहान असताना त्यांनी आयुषचे खूप लाड केले, पण त्यालाच मारताना त्यांनी काहीच विचार का केला नसेल? त्यांना काळीज नाहीये का? असा सवाल मयत गोविंद उर्फ आयुष कोमकरची आई कल्याणीने भावनिक होत विचारला. आम्ही काहीच केले नाही. वनराज भाऊची हत्या झाल्यावर आम्हीच का दोषी? आमच्या मागे कोणीच नाही म्हणून आमचा फायदा घेतला जातोय. गणेशने वनराजच्या डेड बॉडीवर हात ठेवून शपथ घेतली होती की मी मारले नाही, तरीही आम्ही 1 वर्ष तुरुंगवास भोगतोय, असं म्हणत त्याच्या कुटुंबियांचा वनराज आंदेकरच्या हत्येशी काहीही संबंध नसल्याचं सुद्धा यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. तसेच आता माझ्या मुलाची हत्या झाली, प्लीज आम्हाला न्याय द्या अशी मागणी सुद्धा केली. वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आयुषला संपवण्यात आल्याचे आरोप करण्यात येत आहेत. मात्र पोलिसांच्या ताब्यात असलेल्या बंडू आंदेकरने हे आरोप नाकारले. तर बुधवारी या प्रकरणी मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे पुढे या प्रकरणात काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा.